देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
निफाड तालुक्यातील नांदुर्डी जनता विद्यालयात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सांस्कृतिक महोत्सव डॉक्टर संजय आहेर यांच्या खास प्रयत्नाने मराठी व हिंदी चित्रपट अभिनेते संजय नार्वेकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. मराठी अभिनेते संजय नार्वेकर व मराठा विद्याप्रसार समाज संस्था उपाध्यक्ष विश्वास बापूराव मोरे, मविप्र सभापती बाळासाहेब क्षीरसागर, महिला संचालिका शोभाताई बोरस्ते, निफाड तालुका संचालक शिवाजी गडाख, सर्व स्कूल कमिटी अध्यक्ष एकनाथ निकम, रामदास बोराडे, सीताराम ढोमसे यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक म्हस्कर सर बी डी यांनी केले. यावेळी मराठी अभिनेते संजय नार्वेकर यांनी विद्यार्थी व शिक्षक यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांनी अपयश न मानता स्पर्धेत टिकून राहण्यासाठी काय करावे याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्यक्त करून आपला जीवन प्रवास सांगितला. अगदी साधा माणूस व एक उत्कृष्ट चित्रपट अभिनेता बनण्यासाठी केलेले संघर्ष याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी शिक्षकांविषयी आदरभाव व्यक्त केला. संस्थेचे उपाध्यक्ष विश्वास बापू मोरे व सभापती बाळासाहेब आप्पा क्षीरसागर यांनी आपले मनोगत व्यक्त करून कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक म्हस्कर सर बी डी व पर्यवेक्षक दाते आर पी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक महोत्सव हंगामाविषयी दोन हजार पंचवीस अभिनव बालविकास मंदिर व जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यालयात सांस्कृतिक महोत्सव यशस्वीपणे पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांनी अनेक प्रकारच्या सामूहिक नृत्यामध्ये भाग घेऊन आलेल्या प्रमुख मान्यवर संजय नार्वेकर, संस्थेतील विविध पदाधिकारी, पंचक्रोशीतील मान्यवर व विद्यार्थी पालकांची मने जिंकून घेतली. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन Nikam H D, Gangude madam व शिंदे डी पी मॅडम यांनी केले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्रजी थोरात, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.